हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर जेव्हापासून मी बापूंच्या लग्नाचा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांशी शेअर केलेला आहे तेव्हापासून काही जणांच्या पोटात खूप दुखायला लागले. तर त्यांना माझं एकच सांगणं आहे, लवकर पोटाच्या गोळ्या घ्या, नाहीतर तुमचं बापूच्या लग्नाबद्दलचे व्हिडिओ बघून बघून पोट फुटून जाईल. तर ज्या माणसाची बायको नसते त्याला किती फेस करावं लागतं, काही गोष्टी फेस करावं लागतात ते शब्दात आणि बोलण्यात नाही सांगता यायचं, कारण त्याचे किती हाल होतात ते त्या व्यक्तीलाच माहिती असतं. खाण्यापिण्याचे आबाळ होते, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण बोललेले आहे. पण बऱ्याच लोक बापूंचं लग्न करायचं आहे तेव्हापासून खूप जळायला लागलेत, त्यांच्या अशी फार आग झाली त्यांच्या तळपायाची. त्यांना माझं एकच सांगा, एवढी जीवाची आग करून घेऊ नका, ज्याला त्याला आनंदी राहण्याचा अधिकार आहे. आता त्यांचं खाण्यापिण्याची सोय नाही, त्यांना पण त्यांचं हक्काचं माणूस पाहिजे, जे की त्यांना म्हणता आलं पाहिजे, जेवायला कर, स्वयंपाक कर, माझे कपडे धु, डब्बा दे मला, असं त्याच्यासाठी ते लग्न करते. त्यांना हाऊस नाही आली ह्या वयात लग्न करायची. मग लग्न म्हणजे की माणसाचं तीस चाळीस वय वलांडल्याच्या नंतरनं पुन्हा पुन्हा लग्न करायची काही हाऊस नसती. ते नैसर्गिकरित्या म्हणजे की त्यांच्या नशिबातच ते भोग होते, भोगावे लागतात म्हणून ते भोगतात ते. पण तुम्ही त्याची टिंगल मस्करी आणि एवढ्या डीपमध्ये जाऊन कमेंट करू नका. तर बापू काय मत आहे मग तुमचं?
हम्म. मग लग्न करायचं पण पो- लोकांच्या पोटात दुखतंय ना.
हां, काही लोकांच्या पोटात खूप दुखायला लागलंय, आता फुट फुटाय बसलंय बापू,
दुखतंय, भरपूर दुखायला लागलंय. कुठं बसलंय, गोळ्या घ्यावात ना त्यांनी.
आहे का नाही?
हा.
नाही तर आपण गुगल पे फोन काय करायचं का?
हा.
ज्यांच्या कोणाच्या पोटात दुखतंय त्यांनी सांगा, एक दोन रुपये टाकू आम्ही, गोळ्या पाठवतो आम्ही.
आम्ही गोळ्या पाठवतो.
इतकं पोटात दुखून घेऊ नका. आणि बापू खरंच लग्न करणार आहे, हा टिंगलचा विषय नाही. आम्ही तुमच्याशी ते लग्न पण शेअर करणार आहे. आम्हाला लापवा छपीचे डाव जमत नाही, आम्ही पाठीमागून कधीच वार करत नाही. काय म्हणायचं बापू?
बरोबर आहे.
आम्ही तोंडावर बोलणारी माणसं आहे, समोरच बोलणारी.
समोर समोर हा.
त्यामुळे तुम्ही एवढं पोटात दुखून घेऊ नका आणि जीवाला लय लोड घेऊ नका, त्रास करून घेऊ नका. फक्त व्हिडिओच्या माध्यमातून बघा आम्ही किती आनंदी आहे, आम्ही किती हॅप्पी आहे. काय म्हणायचंय?
हा, मग काय.
हा, आणि त्यांना आधाराची गरज आहे, त्यांचा हक्काचा माणूस त्यांना पाहिजे.
हो, सकाळी चार ड्रेस धुवून आलोय.
आणि मग बापू तुम्हाला काय आम्ही इथून हाकलून दिले का?
नाही.
ज्या त्यांच्या नशिबाचे भोग आहे ते भोगतात. ज्या माणसाची बायको मरते ना त्या माणसाला विचारा त्याचे किती हाल होतात ते, बरं कळलं का? जेव्हा कोणी त्याला साथ देत नाही ना तेव्हा त्या माणसाला विचारा त्याला किती दुःख होतं ते. फुकटचं तोंड आहे म्हणून काय पण बोलायचं नाही, कळलं का? त्या गोष्टीचा जरासा अभ्यास करायचा. ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं त्याला किती त्रास होतोय ते. उगाच काही नाही बोलायचं. तर चला, हा व्हिडिओ खास जळणाऱ्या लोकांसाठी आहे.
हो.
तर असे जळत राहा, जळत राहा, जळत राहा, आम्हाला काही
पोट पोट दुखलं तर गोळ्या घ्या, नाही तर इनो प्या.
हा
विनो प्या.
हा म्हणजे जरा वसरण आहे ना, खास पोट दुखणाऱ्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे.
वसरल. हा. गोळ्या घ्या आणि विनो प्या.
आम्ही लय हॅपी बाबा, आम्ही लय आनंदी.
हम्म.
बापूने कुठंतरी चांगला निर्णय घेतलाय.
हो.
आबा आजी म्हणत होते की आता तू लग्न कर म्हणून, बापू म्हणायचे नको बाबा, बरोबर वाटत नाही, व्यवस्थित वाटत नाही. आता कुठंतरी त्यांनी हा निर्णय घेतलाय तर आम्हाला आनंद वाटतोय की बापूंना बापूच्या हक्काचा माणूस भेटतोय, त्यांच्या खाण्यापिण्याची सोय लागते, आम्हाला पण भारी वाटतंय.
हा. हो.
तर वेट आणि वॉच आमच्या काही आनंदाच्या क्षणासाठी आणि गोष्टींसाठी फक्त वाट बघा. आम्हाला आम्ही सु लय हॅपी बाबा. काय बापू आनंदी ना, खाऊन पिऊन मजेत आहे आम्ही.
आनंदी. मजेत आहे आम्ही.
बापूच्या तब्येत येऊन कळतंय ना बापू मजेत आहे का नाही.
हम्म.
हा तर करायचे त्यांना लग्न करायचे, त्यांचं फिक्स झालेलं आहे. ते आमच्या विरोधात जाऊन सुद्धा करू शकतात बापू.
हो.
अगोदर आम्ही विरोध केला होता बापूंना, नका म्हणून, बरोबर वाटत नाही, समाज नावं ठेवतो.
हो.
समाजाशी काय देणं देणं नसतं, आपल्याला त्या गोष्टी फेस करावं लागतात. आपल्याला काय त्रास होतो ते स्वतः वैयक्तिक बापूला माहिती असेल. आता आम्ही सगळं सांगायचा प्रयत्न केला पण त्यांची ती मानसिकता नाही. ते म्हणले नाही आपल्याला मी किती दिवस तुमची इथं राहणार, किती दिवस तुम्हाला त्रास देणार आहे, माझं मला हक्काचा माणूस पाहिजे.
पाहिजे.
आणि एका ताईची कमेंट होती, ताई इतका दादा मला नाही माहिती पण नावच डेंजर आहे, कारण काही काही मला असं शंका आहे, मूळ आय डीने नाही आता फ्रॉड I डीने येऊन कमेंट टाकतात. तर त्यांचं असं म्हणणं होतं तुमच्या पाहुण्यांच्या समोर गाऊन घालतात का? तर माझ्या घरातले म्हणजे माझ्या तर जी आजी आहे मी तिला आरतुरं बोलण्याचं कारण म्हणजे आज सासू आहे आणि ती खरं तर मग आजी लागते म्हणून मी बोलते, ते प्रेमाने बोलते. आमच्या घरात मला सगळे समजून घेतात, आम्ही सम आमच्या घरात सगळे हॅपी असतात बापू.
हम्म.
वादविवाद हा विषय आहे का आपला?
नाही.
त्याच्यामुळं आमची काय म्हणतात जुन्या विचारांचे नाही, आम्हाला त्या परिस्थिती एक्सेप्ट करतात. आणि जे बापूंना पाहून आले होते ते आजीच्या नात्यात नव्हतं आणि त्यांचं आमचं चांगलं रिलेशन आहे, चांगलं बॉन्डिंग आहे, त्याच्यामुळं त्यांना मी गाऊन घातलेला काही चुकीचं वाटलं नाही. त्यामुळं समजून घ्या, मी आजीला अरे तुरे का बोलते, आजी प्रेमाने मला मला जे आजीचं प्रेम भेटलं नाही त्याच्यामुळं मी आजीला असं बोलत असते.
काय करते? ते करत होते ना
तर मनावरती काही घेऊ नका. आणि जळणाऱ्यांनो जळत राहा, जळत राहा, जळत राहा, पोट पण दुखू द्या.